सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
एकीकडे ऑक्टोबरचा हीट दरवर्षी नागरिक अनुभवित असताना यंदा मात्र परतीच्या पावसामुळे वातावरणात मोठ्या प्रमाणावर गारठा निर्माण झाला असून वातावरणातील या बदलाचा आनंद घेण्यासाठी नागरिक सकाळीच घराबाहेर पडत असल्याचं चित्र सध्या धुळे शहरात पाहायला मिळत आहे. संपूर्ण राज्यात तसेच धुळे जिल्ह्यात देखील दरवर्षी थंडीचे नवनवीन उच्चांक पाहायला मिळत असतात. मात्र यंदा गुलाबी थंडीला अद्यापही सुरुवात झालेली नसली तरी परतीच्या पावसामुळे वातावरणात चांगलाच गारठा वाढला असून याचा परिणाम जनजीवनावर होत असल्याचं पाहायला मिळत आहे. तसेच शहरासह जिल्ह्यात धुक्याची चादर पसरल्याचं देखील पाहायला मिळत असून या धुक्यामुळे खरीप हंगामाच्या पिकावर देखील त्याचा परिणाम होऊ लागलाय. वातावरणात पसरलेल्या धुक्यामुळे कापूस, सोयाबीन, मका, हरभरा या पिकांवर विविध रोगांचा प्रादुर्भाव वाढण्याची भीती देखील शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे.
तो चालू असतो विषय. 50-60 लोकांचा ग्रुप आहे. सगळ्यांना त्याच्यात डायबिटीज, BP ज्यांना काय असेल मग सगळ्यांना त्रास कमी होतो. याच्यामुळे सगळ्यांनी सकाळी रोज सकाळी 6:30 ते 7:30पर्यंत इथं कार्यक्रम होत असतो. तो विनामूल्य असतो.
आमचा गुड मॉर्निंग ग्रुप हा बरेच दिवसापासून इथे कमीत कमी 40-50 लोक आम्ही इथे एक्सरसाइज करतो आहे आणि हा वातावरण बदलल्यामुळे आता या व्यायामाला अजून जास्ती महत्त्व झालेलं आहे आणि या दिवसामध्ये व्यायाम करणं आम्हाला सगळ्यांना फार उपयोगी होतं आहे आणि आम्ही सगळे जे 50 लोक आहोत सगळे मित्र भावाने राहतो आणि इथे आम्ही व्यायाम करतो आणि जास्तीत जास्ती विनामूल्य सगळ्यांना आहे इथे आणि या दिवसामध्ये व्यायामचा आम्ही सगळ्यांना फार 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 उपयोग होतोय. नमस्कार.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.